हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. आज आम्ही जाणार आहे देविदास भाऊ यांचा बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी जैन गुरुकुल वसतिगृह या जागेवरती. तर तुम्ही हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला कसा वाटला. आम्ही गेल्यावरती त्या जागेवरती मुलं ऑलमोस्ट रेडीच होती. त्यानंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला सुरुवात केली. सगळ्या जणांनी बर्थडे सेलिब्रेट केला, चेअरअप वगैरे केला सगळ्यांनी, हॅपी बर्थडे वगैरे, हॅपी बर्थडे देवा भाऊ, सगळ्यांनी जोरजोरात घोषणा दिल्या. खरंच खूप मज्जा आली त्या दिवशी. सगळ्यांनी सोबत आम्ही बर्थडे सेलिब्रेट करायला गेलो होतो. जैन गुरुकुल वसतिगृह हे खरंच खूप छान वसतिगृह आहे आणि तिथले जे मुलं आहेत, अनाथ मुलं आहेत, ते त्यांच्यासाठी आम्ही मस्त जेवणाची सोय बी केलेली होती. पावभाजी वग पावभाजी, केळी आणि खरंच खूप मज्जा आली त्या दिवशी आम्हाला. आणि सगळेजण सोबत होतो. आमचे सूरज भाऊ होते, परत भूषण होते, परत आकाश होते, ऋत्विक होता भूषणचा भाऊ, मी सुद्धा होतो त्या जागेवरती. आणि खरंच आम्ही सगळ्यांनी त्या मुलांना सर्व केलं आणि सगळेजण इतके शांतपणे असे बसलेले होते ना की ते आवाजसुद्धा करत नव्हते की हा आम्हाला हे पाहिजे ते काय. आणि आपले जे भाऊ आहे भोर भाऊ, ते तर आपले मस्तपैकी केक वगैरे वाटप करत होते त्यांना आणि सगळेजण मस्तपैकी त्यांना काय लागत होते ते देत होते. आता बड्डे बॉय होता आपला देवदास मोरे, यांनीही पूर्णपणे त्यांची काळजी घेतली त्या दिवशी मस्त. खरंच तिथले जे मुलं आहेत ना, ते एक लहान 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 मुलं, ते दिसायलाही खूप छान आहे आणि त्यांचं जे रुटीन वगैरे खरंच खूप छान आहे. त्यांच्यासाठी आम्ही छोटे छोटे गिफ्ट्स आणले होते, वह्या वगैरे आणि पेन्स आणले होते. तर सगळ्यांनी मिळून त्यांना वह्या वगैरे लास्टमध्ये वाटप वगैरे केल्या. मस्त सगळ्यांच्या तोंडावरती एक वेगळंच काय म्हणतो नाही का आपण, असे काहीतरी करून आपल्या तोंडावरती एक चांगलं खुशी म्हणतो ना आपण, ती गोष्ट झळकत झळकत होती. सगळ्यांना एकदम आनंदात वाटत होतं. सगळे मुलं पण एकदम एक्सायटेड होती की येणार होते असे त्यांच्यासाठी त्यांना. आणि एक्सपेक्ट नाही करू शकत आम्ही की ही सगळी गोष्टी आम्हाला करायला भेटत आहे म्हणून. आम्ही खरंच खूप भाग्यवान आहे या गोष्टींसाठी. आणि ज्यांचा बड्डे आम्ही तिथे सेलिब्रेट करतो, दुसऱ्या तिसऱ्या वेळेस आमचा आला, खरंच आम्हाला खरंच खूप छान वाटतं. आणि बड्डे बॉयनी स्पेशली त्यांच्यासाठी खूप काही गिफ्ट्स आणले होते, ते त्यांनी त्यांना आम्ही प्रोव्हाइड केले. सगळेजण एकदम शांतपणे रांगेमध्ये येऊन बसले होते. रांगेत त्यांनी मस्तपैकी जो पेन वगैरे घेतले मस्तपैकी. ते बघा खूप छान असं एक्साइटमेंट वगैरे पण त्यांना आवड म्हणतो ना आपण, आवड निर्माण झाल्यासारखं झालं होतं. खरंच मजा आली. धन्यवाद. जर तुम्ही आज शेवटपर्यंत ब ब्लॉग बघत असाल तर तुम्ही नक्की जाऊन जैन गुरुकुल वसतिगृह हे Nashik मध्ये आहे पेठ रोडला, तर तुम्ही नक्की जाऊन त्यांना भेट द्या आणि तिथं त्या मुलांसाठी काय तुमच्याकडनं होता येईल ते नक्कीच करा. ठीक आहे. आणि आपले देवदास भाऊ हे चॉकलेट्स वगैरे होते, ते पण त्यांनी सगळ्या मुलांना वाटले, सर्व मुलांना वाटले त्या जागेवरती खरंच. आणि ते मुलांचं राहणीमान आणि एज्युकेशन पण खूप छान होत आहे त्या जागेवरती. खरंच मजा येते आणि सगळ्यांनी मिळून.
आज माझा सव्वीसावा वाढ ए, पंचवीसावा वाढदिवस आहे. जैन गुरुकुल वसतिगृहामध्ये आज मी आलेलो समी सर्व मित्र परिवार माझा, आणि इथं आल्यावर खूप व्यवस्थित वाटलं. तुम्ही पण या, सर्वांनी बर्थडे सेलिब्रेट करा सर्वांसोबत.
धन्यवाद.
हाय करा, हाय.